करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
वेंगुर्ला तालुक्यातील शिरोडा वेळागरवाडी येथील सुरभी सुरेंद्र कलंगुटकर यांच्या राहत्या घराच्या दर्शनी दरवाजाचं कुलूप तोडून कपाटाचे लॉकर तोडून त्यामध्ये ठेवलेले सोन्याचे दागिने व रोख रक्कम मिळून सुमारे पाच लाख एकाहत्तर हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यानं चोरून नेला आहे. या प्रकरणी वेंगुर्ले पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
वेंगुर्ले पोलीस ठाण्यात सुरभी सुरेंद्र कळंगुटकर यांनी दिलेल्या तक्रारीत म्हटलंय, तीन जुलैला रत्नागिरी इथं कामानिमित्त त्या गेल्या होत्या. चार जुलैला घरी आल्यानंतर घराचा दरवाजा तोडलेल्या स्थितीत दिसून आला. घरी जाऊन पाहिलं असता घरातील कपाट फोडून चोरट्यानं चोरी केल्याचं निदर्शनास आलं. चोरट्यांनी कपाटामधील एक लाख चौपन्न हजार रुपये किमतीच्या चार सोन्याच्या धातूच्या गोलाकार बांगड्या, सत्तर हजार रुपये किमतीच्या दोन सोन्याच्या धातूच्या पाटल्या, एक लाख बावीस हजार पाचशे रुपये किमतीच्या दोन सोन्याच्या धातूच्या चैन, पंच्याहत्तर हजार रुपये किमतीच्या चार सोन्याच्या धातूच्या कानातले जोड, पंच्याहत्तर हजार रुपये किमतीचे दोन सोन्याच्या धातूचे गळ्यातील हार, एकवीस हजार रुपये किमतीचे दोन सोन्याचे धातूचे कानातील पट्टे, एकोणपन्नास हजार रुपये किमतीचे एक सोन्याचे धातूचे काळे मणी असलेलं मंगळसूत्र, पाच हजार रोख रक्कम असा मिळून पाच हजार रुपये रोख रक्कम असा मिळून पाच लाख एकाहत्तर हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल चोरीस गेला. दरम्यान त्यांच्या तक्रारीनुसार वेंगुर्ले पोलीस निरीक्षक निसर्ग ओतारी यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी अधिक तपास पोलीस निरीक्षक दाभोलकर करतायत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं.